शहरातील आणि तालुक्यातील रस्त्यांची दुरावस्था दिवसेंदिवस गंभीर होत चालली आहे. तीन चार हजार कोटी रुपयांचा निधी खर्च झाल्याच्या गाजावाजानंतरही रस्त्यांवर खड्डेच खड्डे कायम असल्याने नागरिक त्रस्त झाले आहेत. पावसाळ्यात या खड्ड्यांत तळ्यासारखे पाणी साचत असून प्रवास रोजच दुःस्वप्न ठरतो आहे. या पार्श्वभूमीवर काही तरुणांनी अनोख्या पद्धतीने संताप व्यक्त केला. खड्ड्यांमध्ये त्यांनी अगदी होड्या सोडत तीन हजार कोटी प्रवासाला बोटी, आमदार काळे रस्त्यावर तळे अशा उपरोधिक घोषणा दिल्या. याचबरोबर मोठ्या प्रतिकात्मक होडीवर उपहासात्मक संदेश लिहून त्यांनी जनजागृती केली. तरुणांचे म्हणणे आहे की विकासाच्या गप्पा मोठ्या आहेत, पण प्रत्यक्षात रस्त्याची अशी परिस्थिती आहे की आम्हाला शहरातच बोट चालवण्याची वेळ आली आहे. मोठ्या पर्यटनस्थळी जाण्याची आता गरजच नाही, कारण चौका चौकातल्या तळ्यात आम्ही नौकाविहार करू शकतो. या अनोख्या निषेधामुळे आमदार आणि प्रशासनाची झोप उडणार का, की नागरिकांना पुढेही खड्ड्यातच आपले प्रतिबिंब पाहावं लागणार, असा सवाल नागरिक विचारत. सत्ताधाऱ्यांनी कितीही कोटी खर्च झाल्याचा दावा केला तरी आजही कोपरगावकरांना रस्त्यावरच्या साचलेल्या तळ्यातूनच प्रवास करावा लागतो.
कोटी तीन हजार कोटी आमदार काळे, आमदार काळे, आमदार काळे. आज कोपरगावामध्ये प्रत्येक चौका चौकात तळे झालेले आहे. आमचं युवकांचं ठरलं होतं की आपण कुठेतरी बाहेर फिरायला जाऊ, भंडारदारा असेल, नांदूर मधमेश्वर असेल, पण दादांनी आमचा खर्च वाचवला. दादांनी कुठं जाऊ नका, चौका चौकातच खड्डे तळे केलेले, इथंच कुठं तुम्ही तिथंच पावसाची मजा घ्या. त्याच्यामुळे दादांचा दादांनी जो काय आमचा खर्च वाचवला बाहेर फिरायचा, त्याबद्दल दादांचे पहिले आम्ही धन्यवाद मानतो. आणि असेच आमचे ग्रामीणचे मित्र म्हणतात की तुम्ही तरी बिचारे बोटीने गावागावात फिरता, आम्ही तर विमानाने ग्रामीणला उडतो. इतकी तर वाईट परिस्थिती आपल्या कोपरगाव तालुक्याची दादांनी केलेली आहे. तीन हजार कोटी, चार हजार कोटी अशा वलग्ना होत असतात, पण फक्त त्याच्या जाहिराती मोठ्या आहे. मुळात कोपरगावमध्ये विकास गेल्या मागील पाच वर्षातही नाही आणि आत्ताही नाही. आणि माझं म्हणणं आहे महाराष्ट्र सरकारला की जर तीन हजार कोटी, चार हजार कोटी एकट्या कोपरगावला देतात तर महाराष्ट्रात बाकीचे काही पैसे देत नाही वाटतं. फक्त कोपरगावलाच आहे, तो कोपरगावला केंद्रशासित प्रदेश घोषित करावा, इतका मोठ्या प्रमाणावर निधी हा कोपरगावला देण्यात येत आहे. दादांना विनंती आहे की खड्डे केलेले तळे पोरांसाठी त्यांनी तिथं पर्यटन केंद्र करावं आणि कोपरगावच्या लोकांनी बाहेर न जाता गावागावातच पर्यटनासाठी यावं, ही विनंती. ही जी बोट आहे याच्यामध्ये भ्रष्टाचारी, गुन्हेगारी, बेरोजगारी, ही बोट आज आम्ही दादांच्या निषेधार्थ या तळ्यामध्ये बुडवत आहोत आणि इथून पुढे कोपरगावमध्ये विकास होईल अशी अपेक्षा करतो. आणि आम्हाला फक्त वल्गना नको तर विकास हवा. त्याच्यामुळे मी पुन्हा एकदा म्हणतो, तीन हजार कोटी प्रवासाला बोटी तीन हजार कोटी प्रवासाला बोटी तीन हजार कोटी प्रवासाला बोटी आश्वासन खोटी जाहिरात मोठी आश्वासन खोटी जाहिरात मोठी आश्वासन खोटी जाहिरात मोठी. आज ग्रामीण मध्ये प्रत्येक ठिकाणी जलपूजन चालू आहे, तर माझं त्या कार्यकर्त्यांना विनंती आहे समोरच्या पार्टीच्या की त्यांनी कोपरगावात येऊन पण हे जलपूजन करावं, जेणेकरून लोकांनाही कळेल की आपल्या गावागावात पण तळे झालेले आहे. धन्यवाद.